वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पेठ तालुक्यातील बोरीची बारी येथे पाणी टंचाई, ग्रामस्थांची खासदारांकडे भावना व्यक्त. बोरीची बारी येथे गावातील ग्रामस्थ, आमच्या गावात कोणतेही वादविवाद नाही, प्रशासनाने आम्हाला पाणी द्यावे, आमची बदनामी करू नये, अशा भावना खासदार भास्कर भगरे यांच्याकडे व्यक्त केल्यात. खासदार भास्कर भगरे यांनी पेठ तालुक्यातील बोरीची बारी या पाणी टंचाईग्रस्त गावाला भेट देत ग्रामस्थांशी चर्चा करत पाणी टंचाईवर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत गावात कोणतेही वाद नाही, मात्र प्रशासन आपले अपयश झाकण्यासाठी गावाची बदनामी करत असल्याचा आरोप केला. खासदार भास्कर भगरे यांनी गट विकास अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ भूसर्वेक्षण करत बोरवेल करण्याची सूचना करत टँकरचे पाणी विहिरीत न टाकता ग्रामस्थांना त्यांचे गावात वाटप करण्याचे सूचित केले. जलजीवन मिशनचे रखडलेले काम त्वरित सुरू करत लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे असे सांगितले. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष गिरीश गावित, गावातील नागरिक, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित. तर आम्हाला गुजरातला जोडा, महिलांची मागणी. पाणी टंचाईने त्रस्त महिला यावेळी आक्रमक होत त्यांनी प्रशासनाने आम्हाला पाणी देण्याऐवजी आमच्या गावाची बदनामी चालवली असून सरकारला आम्हाला पाणी नसेल द्यायचे तर आमचे गाव गुजरात राज्याला जोडा अशी संतप्त मागणी केली. खासदारांनी काढली ग्रामस्थांची समजूत आणि ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत चुकीचा अहवाल देणाऱ्या अधिकाऱ्यांना मीडियापुढे माफी मागायला लावा असे सांगत रोष व्यक्त केला. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी ग्रामस्थांची समजूत काढत आपल्याला पाणी प्रश्न सोडविणे महत्त्वाचे असून सर्व अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करणे, जलजीवन मिशनचे काम पूर्ण करणे, परिसरातील धरणांचे काम मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. लवकरच तालुक्यातील सर्व जलजीवन मिशनच्या कामांचा आढावा घेण्यात येईल असे सांगितले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
नाही तर डायरेक्ट त्याच्यातून भरायचं.
साहेब, पण आमच्या गावाचं नाव बदनाम केलं त्यांनी.
एक मिनिट, एक मिनिट. बघा, आता जाऊ द्या, त्या निमित्ताने झाले झाले, आता त्या होऊन गेलेल्या गोष्टी आता
नाही नाही सर, पण कसं माहित आहे का, आज हे पहा, आज आमच्या गावचं नाव बदनाम झालंय. उद्या जर आम्ही पुढे गेलो, काय गोष्ट झाली, आमच्याकडे दुर्लक्ष होईल. हे गावचे लोक काय करतात, म्हणजे काय खोटं नाटक करतात हे.
दुर्लक्ष करणार नाही, काळजी नका.
नाही साहेब, आज फक्त एक माहिती आहे का, कागदोपत्री होतं.
साहेब, आता हा जो आहे ना हा विषय, हा ग्रामसेवक मॅडमना वाचायला सांगा ना, त्याच्यावर हे लोक बोलतील.
हे बघा, यांनी ना पत्र दिलंय की आलेल्या बातम्याविषयी.
साहेब, पण हे सगळे यांनी हे खोटं नमूद केलंय, तर मग आमची सगळ्या गावकऱ्यांची अशी मागणी आहे का इथून ग्रामसेवक सरपंचांनी त्यांना माहिती कशी दिली, BDO साहेबांनी वरती माहिती कशी दिली, तहसीलदार साहेबांनी माहिती कशी दिली, हे सगळे लोकांसमोर ना त्यांनी हे वाचून दाखवावं. आणि सगळं खोटं म्हणजे आमच्या गावाची बदनामी, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्या वादामुळे म्हणे हे असं असं झालंय, म्हणजे आमची सगळ्यांची पूर्ण यांनी आमच्यावर हा सगळा ठपका ठेवला आणि यांनी कुठेतरी पळ वाट काढण्याचा यांनी प्रयत्न केला.
गावात होत असेल ना तर सरळ सांगा, का आमच्या ह्या पळवाटा काढू नका.
बोलतच नाही एकमेकांना तर. म्हणजे ग्रामस्थ आहे की त्यांचाच वाद आहे म्हणे, इथं काहीच तशी
सगळे गावकरी सांगतील. म्हणजे जी वास्तविकता होती ना ती यांनी बाजूला ठेवली.
जरी आम्ही गरीब असेल तरी आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, जो आम्ही पद्धतीनेच बोलू. आमच्या गावाला पाणी नसल्यामुळे आम्ही हा
तुम्ही उपसरपंच आहे, पोलीस पाटील कुठे आहे? तुमचं काय आहे का?
इथं मतभेद कुणाचंच काही नाही. इथं गाव आहेत, लहानले मुलांना विचारा, कुणाचं भांडण झालं होतं का? लहान मुलांना विचारा ना तुम्ही.
कुठलंच मतभेद नाही का काही? सगळे ग्रामस्थांशी तुम्ही ना हा खुलासा करू शकता.
मला पण विशेष वाटलं का माझं नाव कसं काय त्याच्यामध्ये आलं, का मतभेद आहे का?
म्हणजे आमची ना समस्या मिटवता आमच्या गावावर आरोप केला हा का पण
सत्य परिस्थिती असताना समजायचं ते तिथे हे खोटं आहे असं डायरेक्ट उल्लेख केलेला आहे.
आणि साहेब, हे ही खोटी माहिती पुरवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही झालीच पाहिजे, नाहीतर हा सगळा गाव हा इथं रस्त्यावर उतरेल.
रस्ता आंदोलन करू आम्ही, रस्ता रोको आंदोलन करू.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.